आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीचं जागावाटप होणार नाही असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी म्हटलंय. पण हे वक्तव्य शरद पवारांनी का केलं याचं कारण गेल्या काही दिवसापासूनच्या घडामोडींमध्ये दडलंय. त्यात सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे भारतीय जनता पार्टीची भूमिका. भाजपने आतापर्यंत एवढंच सांगितले की काही ठिकाणी स्वतंत्र लढावं लागेल, पण काही ठिकाणी याच शब्दात खरी मेख आहे. कारण मुंबई वगळता भाजपला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढायच्या आहेत. स्वतःची ताकद दाखवून दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेसाठी शतप्रतिशतचा दावा आणखीन भक्कम करायचा आहे. म्हणूनच एकनाथ शिंदे आणि अजित पवार आधीच जागे झाले आहेत आणि त्यांनी पक्षप्रवेशाचा धडाका लावला आहे. याचाच अर्थ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती एकला चलो रेचा नारा देणार आहे आणि जर असं झालं तर त्यात भाजपचा भाजपच प्लसमध्ये असेल हे उघड आहे. यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि तुम्ही पाहताय विश्लेषण Vibes. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या काही वर्षात म्हणजे सध्या एका मस्त रोल रोलर कोस्टर राईड सारखं झालंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सत्तेत आली, पण दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेचं बंड आणि त्यानंतर अजित पवार यांची राष्ट्रवादीतील फूट यामुळे सत्ता गेली भक्कम महायुतीच्या हाती. आता सत्तेत आहे महायुती म्हणजे भाजपा, शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी आणि मुख्यमंत्री आहेत Devendra Fadanvis. पण याच Devendra Fadanvis यांच्या भूमिकेमुळे आणि अजितदादांनी पुण्यात केलेल्या एका वक्तव्यामुळे महायुती एकला चलो रेची भूमिका घेणार असल्याचं स्पष्ट होतंय. राज्यातील सर्वच महापालिकांच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता तोंडावरती आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती स्वबळाचा निर्णय नक्कीच राजकीय उलथापालथ करणारा आहे की अधिक जागा जिंकण्यासाठीची रणनीती, याचीही चर्चा सुरू आहे. पण हा निर्णय का झाला आणि यामागे काय आहे रणनीती हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. महायुतीतील तीनही पक्ष म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी सध्या जोरदार तयारीत आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर पायाला भिंगरी लावली आहे. शिंदे राज्यभर दौरे करत आहेत, विशेषतः जुन्या शिवसैनिकांना पक्षात सामावून घेत ताकद वाढवत आहेत. भाजप तर नेहमीच इलेक्शन मोडवर असतो. पक्षप्रवेशाचा धडाका, कार्यकर्त्यांचे मेळावे आणि रणनीती आखणे यात तर ते कुठे मागे नाहीयेत. पण सगळ्यात लक्षवेधी आहे अजित पवार यांचं सूचक विधान. पुण्यात मेळावा घेत अजितदादा म्हणाले, माझाही चेहरा निवडणुकीसाठी बरा आहे नाही का? हा फक्त विनोद नव्हता तर कार्यकर्त्यांना दिलेला एक मोठा संदेश होता. स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा. अजितदादांनी यंदा वर्धापन दिन मुंबईऐवजी पुण्यात साजरा केला आणि यापुढे प्रत्येक भागात असा सोहळा करणार असल्याची घोषणा केली. याचा अर्थ राष्ट्रवादी स्वतंत्रपणे ताकद दाखवण्याच्या तयारीत आहे का, किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एकटं लढायचं असा संदेश भाजपकडून अजितदादांना मिळालाय का? अजित पवार रांगडे परखड नेते आहेत. त्यांना कधी ताकभात आणि कधी ताडी बोलायचं याचं परफेक्ट टायमिंग माहिती आहे. त्यांच्या या सूचक विधानाचा अर्थ फक्त राष्ट्रवादी पुरताच मर्यादित नाही, तर तो संपूर्ण महायुतीला लागू आहे. म्हणूनच तिन्ही पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यात भाजपा आघाडीवर आहे. भाजपची ताकद आहे त्यांचं भक्कम संघटन आणि कार्यकर्त्यांचं जाळं. गावागावात, शहरात प्रत्येक ठिकाणी त्यांचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. म्हणूनच या निवडणुकीसाठी भाजप नव्या चेहऱ्यांना संधी देत आहे. शिवाय Devendra Fadanvis यांच्या नेतृत्वाखाली पक्ष आक्रमकपणे प्रचार करतोय. राहुल गांधी यांच्या निवडणूक घोटाळ्याच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना फडणवीसांनी दिलेलं प्रत्युत्तर हे सगळ्यांनी पाहिले. त्यामुळे भाजपने तर आधीच प्रचाराचा नारळ फोडला. आता येते शिवसेना एकनाथ शिंदे यांची. शिंदे यांच्याकडे आहे प्रचंड मेहनतीची तयारी. जुन्या आणि नव्या शिवसैनिकांचा मेळ घालत त्यांनी पक्षाला नवी दिशा दिली आहे, यश खेचून आणलंय आणि तरीही ते थांबलेले नाहीत. मुंबईसह ठाणे, नाशिक अशा मोठ्या महापालिका त्यांना खुणावत आहेत. राष्ट्रवादीनेही अजितदादांच्या नेतृत्वात संघटना भक्कम केली आहे. नवीन समीकरणं जुळवत सगळीकडे हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. नवे प्रवेश तर आता रोज होत आहेत. शिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हीच ताकद आजमावायची संधी आहे हे अजितदादा जाणून आहे. शिवाय वेगळं लढलंच तर ना संघटनेचं नुकसान आहे ना सरकारला कोणताही धोका. दुसरीकडे महाविकास आघाडी अजूनही गोंधळात आहे. शरद पवार यांनी जाहीरपणे सांगितलं की महायुती एकत्र लढणार नाही आणि म्हणूनच महाविकास आघाडीने एकत्र यायला हवं. पण शरद पवारांचं हे विधान खरंच विश्वासार्ह आहे का? त्यांचं राजकीय डावपेचाचं कौशल्य लक्षात घेता हा फक्त दबाव तंत्राचा भाग असू शकतो. महाविकास आघाडीची पहिली बैठक अद्याप झालेली नाही आणि त्यांच्यातील अंतर्गत मतभेद उघड आहेत. नवे मित्र शोधण्याची त्यांची धडपड सुरू आहे, पण त्याला कितपत यश मिळेल? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पक्षाच्या मुळाचा खरा कस पाहतात. महायुतीतील तीनही पक्षांनी स्वबळावर आणि युती म्हणून दोन्ही पर्याय खुले ठेवलेले आहेत. निवडणुकीनंतर पुन्हा एकत्र येण्याचं फडणवीस यांचं विधान याची साक्ष आहे. पण महाविकास आघाडीचं काय? त्यांच्याकडे स्पष्ट रणनीती आहे का की महायुतीच्या या जोरदार तयारीपुढे ते कमजोर पडतील? अजित पवारांचं सूचक विधान, फडणवीस यांचं मैत्रीपूर्ण लढतीचं वक्तव्य आणि शरद पवारांचं युतीबाबतचं भाकीत, यातून नक्की काय निष्पन्न होणार? तुम्हाला काय वाटतं? महायुतीने एकत्र लढावं की स्वबळावर? आणि महाविकास आघाडी याला कसं तोंड देईल? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत विश्लेषण Vibesच्या कंटेंटला सपोर्ट करत राहा.